होय होय होय.
बाबा रे.
हा.
पण खरंच बारामती गाव भाग्यवान आहे, कारण पालखी मार्ग वळूनच आम्ही आत आलोय. म्हणजे नक्कीच ज्ञानोबाची तुकोबांची पालखी जात असणार आहे.
होय, होय.
मायबाप हो, बाळूमामाला पांडुरंगा बरोबरच ज्ञानोबा तुकोबाची सुद्धा आवड आहे. एकदा मन मोकळ्या अंतकरणानं भजन करा. कसं भजन करायचं? अरे ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली,
ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली
तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
अरे ज्ञानोबा
माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
अहो ज्ञानोबा माऊली तुकाराम.